नमस्कार मैत्रिणींनो, आज या ठिकाणी आपण नाचणीच्या पिठामध्ये गूळ टाकून एक नवीन पौष्टिक असा पदार्थ बनवणार आहेत. हा पदार्थ कोणता यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ पूर्ण स्किप न करता बघावा लागणार आहे. सर्वप्रथम मी तेजस्वी सर्वांचं मनापासून माझ्या chavishta bhojan या यूट्यूब चॅनलवर स्वागत करते. तुम्ही हा पदार्थ बनवण्यासाठी मी काही इन्ग्रेडियंट्स घेतलेले आहेत ते तुम्ही बघू शकता. सुरुवातीला आपल्याला काय करायचं आहे, एक फुलपात्र असं नाचणीचं पीठ घ्यायचं आहे. त्यानंतर मी शेंगदाणे घेतलेले आहेत. त्यानंतर आपल्याला खजूर घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला गूळ घ्यायचा आहे. त्यानंतर मी इथं बदाम घेतलेले आहे. मनुके घ्यायचे आहेत. काजू घेतलेले आहेत. मखाना घेतलेला आहे. सूर्यफुलाचे बी, भोपळ्याचे बी. मी हा पौष्टिक पदार्थ बनवण्यासाठी सर्व पौष्टिक घटक इथे वापरलेले आहेत. नंतर अक्रोड घेतलेला आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता की मी हा पौष्टिक घटक बनवण्यासाठी सर्व इन्ग्रेडियंट्स घेतलेले आहेत. चला आता उशीर न करता आपण रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपल्याला एक ताट घ्यायचं आहे, एक चाळणी घ्यायची आहे आणि चाळणीने हे नाचणीचं पीठ आहे ते आपल्याला चाळून घ्यायचं आहे. आता हे नाचणीचं पीठ आपण चाळून घेऊया. चाळल्यामुळं काय होतं, त्याच्यात जर काही खडं वगैरे असतील ना नाचणी दळताना, नाचणी मुख्यतः लहान असल्यामुळे त्याच्यामध्ये खडे असतात, मोहरीसारखी लहान असते, त्यासाठी आपल्याला सर्वप्रथम हे नाचणीचं पीठ आहे ते चाळून घ्यायचं आहे. हे नाचणीचं पीठ आपण चाळून घेऊया. नाचणी खाण्यामुळे आपल्याला अनेक आरोग्यदायी फायदे होतात. त्यात हाडे मजबूत करणे, रक्तातील साखर नियंत्रित करणे, वजन कमी करण्यास मदत होते नाचणीमुळे. आता गॅस चालू करून आपण कढई ठेवूया आणि त्याच्यामध्ये हे नाचणीचं पीठ जे चाळलेलं आहे ते आपण व्यवस्थित असं भाजून घेऊया. नाचणीमुळे काय होतं, वजन कमी करण्यास मदत होते. तसेच ती ग्लुटेन मुक्त असल्याने गहू नसलेल्या लोकांसाठी हा एक उत्तम पर्याय आहे. आणि या नाचणीच्या पिठामध्ये गूळ टाकून एक पौष्टिक असा पदार्थ मी ह्यापासून बनवणार आहे, त्यासाठी तुम्ही व्हिडिओ स्किप न करता पूर्णपणे बघा. आणि उलथाण्याने आपल्याला हे नाचणीचं पीठ आहे ना ते परतत राहायचं आहे.
ग्लुटेन मुक्त असल्यामुळे गहू नसलेल्या लोकांसाठी हे नाचणी आहे तो उत्तम पर्याय आहे आणि याच्यामध्ये कॅल्शियम, लोह, फायबर, प्रथिने यासारख्या पौष्टिक तत्वांनी समृद्ध आहे. नाचणीला अँटीऑक्सिडंट देखील असतात जे अनेक प्रकारचे आजार बरे करतात. हाडे मजबूत करण्यासाठी नाचणी खूप महत्त्वाची आहे, कारण नाचणीत कॅल्शियम असल्याने हाडे आणि दातांसाठी खूप फायदेशीर असते. मुलांसाठी आणि महिलांसाठी तर अत्यंत असं खूप पौष्टिक गुणधर्म असलेला हा पदार्थ आहे. याच्यामध्ये मी साजूक तूप टाकलेलं आहे गाईचं. जसं आपण रवा भाजून घेतो ना तसंच हे नाचणीचं पीठही आपल्याला भाजून घ्यायचं आहे. खमंग असा वास येईपर्यंत आपल्याला हे पीठ आहे ते भाजून घ्यायचं आहे कढईमध्ये. रक्तातील साखर नियंत्रित करते. कमी ग्लायसेमिक इंडेक्स असल्यामुळे नाचणी रक्तातील साखर नियंत्रित ठेवण्यास मदत करते. फायबर आणि प्रथिने असल्यामुळे पोट भरल्यासारखे वाटते, ज्यामुळे वजन नियंत्रणात राहते. जर तुम्ही चपाती आणि नाचणीची भाकरीची जर तुलना करता तर चपातीने जास्त वजन वाढते, परंतु नाचणीच्या भाकरीने वाढत नाही. कारण काय होतं, चपात्या चार खाल्ल्या तर पोट भरत नाही, परंतु नाचणीची एक भाकरी जरी खाल्ली ना तर खूप पोट भरल्यासारखं वाटतं. त्यामुळे न वजन आटोक्यात येण्यासाठी नाचणीचं खूप महत्त्व आहे आरोग्यासाठी. पचन सुधारते, फायबरमुळे पचनक्रिया सुधारण्यास मदत होते आणि त्यामुळेही वजन कमी होतं. आपल्याला हे पीठ एकदम खमंग असं भाजून घ्यायचं आहे, जसं की आपण गरा भाजतो तसा. नाचणीमध्ये नैसर्गिकरित्या थंड गुणधर्म असल्यामुळे उन्हाळ्यात शरीराला उत्तम आराम भेटतो. यात असलेले पॉलिफेनॉल सारखे अँटीऑक्सिडंट्स ऑक्सिडेटिव्ह तणावाशी लढण्यास आणि कर्करोग, हृदयरोग यासारखे विविध आजारांपासून मुक्त होण्यासाठी नाचणीचे सेवन जर केलं ना तर अनेक आजारांचा धोका हा कमी होतो. आपलं पीठ एकदम भाजत खमंग भाजत आलेलं आहे. खूप खमंग असा या पिठाचा वास आलेला आहे. नाचणीमुळे वेगवेगळ्या प्रकारचे फायदे हे आपल्या आरोग्यासाठी होत असतात. रक्तातील साखर नियंत्रित करते, वजन नियंत्रित करते, हाडे मजबूत करते. आता ह्या पिठाचा खूप खमंग वास सुटलेला आहे आणि हे पीठ भाजलेलं आहे नाचणीचं. आता एका ताटामध्ये मी हे पीठ ओतून देते आणि त्यानंतर बाकीचे घटक जे आहेत ना ते आपण ह्याच्यामध्ये व्यवस्थित भाजून घेऊया. आता शेंगदाणे टाकलेले आहेत. आपण जसं भाजीला शेंगदाणे जसं भाजून घेतो आणि कूट करतो ना तसं शेंगदाणे या पद्धतीने आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. एकदम खमंग कुरकुरीत होईपर्यंत शेंगदाणे आपण भाजून घेणार आहोत. हा घटक बनवत असताना, पदार्थ बनवत असताना शेंगदाण्याचा सुद्धा खूप खूप असा आपल्या आरोग्यासाठी फायदा होतो.
आता शेंगदाणे पण आपण भाजून घेऊया. एकदम खमंग कुरकुरीत असे भाजून घेऊया. आता शेंगदाणे जरा तडकले ना की समजायचं ते भाजत आलेले आहेत. आता शेंगदाणे भाजलेले आहेत, आपण शेंगदाणे काढून घेऊया. आता आपण मखाना टाकूया आणि मखाना पण आपण भाजून घेऊया. याच्यामध्ये तेल वापरायचं नाही, मखाना चिवट असतोय त्याच्यामुळे थोडासा भाजावा लागतो, म्हणजे कुरकुरीतपणा येतो आणि हे जास्त काळ लाडू टिकण्यास मदत होते. आता हा पदार्थ बनवत असताना इथे आपण गुळाचा वापर करतो, कारण गुळाचे अनेक फायदे आहेत. यात पचन सुधारणे, लोहाची कमतरता भरून काढणे, रोगप्रतिकारक शक्ती वाढवणे, शरीराला ऊर्जा देणे यांचा समावेश होतो. तसेच गुळ खाल्ल्याने यकृत रक्त शुद्ध होण्यास मदत होते, तसेच फुफ्फुस आणि श्वसन मार्गाच्या संसर्गापासून संरक्षण होते. आता मखाना व्यवस्थित असा भाजून घेऊया. गुळामुळे पचनक्रिया सुधारते, एनिमिया कमी होतो. गुळामध्ये लोहाचे प्रमाण चांगले असते, त्यामुळे लोहाची कमतरता भरून निघते. गुळाचे सेवन केल्यामुळे रोगप्रतिकारक शक्ती वाढते, हाडे मजबूत होतात, ऊर्जा मिळते, शरीर डिटॉक्स होते, श्वसन श्वसन संस्थेसाठी फायदेशीर आहे, वजन कमी होण्यास मदत होते. आता आपण काजू टाकलेले आहेत, काजू पण भाजून घेऊया. तसेच गुळामुळे स्त्रियांच्या मासिक पाळी दरम्यान होणाऱ्या जे वेदना असतात ना ते सुद्धा कमी होण्यास मदत होते. गुळामुळे गुळाचं सेवन केल्यामुळे जसं महिलांना अशक्तपणा, थकवा येतो ना, तो थकवा कमी होतो आणि एनर्जी वाढते. शरीरातील थकवा आणि वेगवेगळ्या आजारांपासून लढण्याची रोगप्रतिकारक शक्ती यापासून मिळत असते. आता काजू आहेत ते भाजून झालेले आहेत, काजू आपण काढून घेऊया. आता कढईमध्ये आपण आहे ना ते बदाम टाकूया. बदाम पण जरा भाजून घेऊया. भाजून घेतल्यामुळे काय होतं, आपण गूळ टाकून नाचणीच्या पिठापासून पौष्टिक असा पदार्थ जो आपण लाडू बनवणार आहे ना तो जास्त काळ टिकण्यास मदत होणार आहे. आता आपण बदाम टाकून बदाम पण आपण हे भाजून घेऊया. योग्य प्रमाणात गूळ खाल्ल्यास वजन कमी होते आणि जास्त प्रमाणात खाल्ल्यास ह्याचा त्रास पण होतो, वजन वाढू शकते. यासाठी कोणतीही गोष्ट प्रमाणात खाल्ली तर त्याचा आपला फायदा आरोग्याच्या दृष्टीने होत असतात. गुळाच्या सेवनाने हाडे मजबूत होण्यास मदत होते. आता अक्रोड टाकलेला आहे आणि अक्रोड पण व्यवस्थित असा आपण भाजून घेऊया. अक्रोडला जास्त भाजण्याची गरज नसते, कारण तो जरा जास्त तेलकट असतोय, तो पटकन भाजला जातोय. आता अक्रोड काढूया आपण.
त्यानंतर मी इथं सूर्यफुलाच्या बिया टाकलेल्या आहेत. ह्या बिया पातळ असल्यामुळे ह्या जास्त पटकन भाजल्या जातात. ते काय होतं, चिवट राहू नये यासाठी आपण ह्या ज्या बिया आहेत ना त्या थोड्याशा कढईमध्ये नॉर्मल होईपर्यंत आपल्याला म्हणजे नॉर्मलच आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. त्याच्यामध्ये तेल वगैरे वापरायचं नाही. आता ह्या बिया आहेत त्या भाजलेल्या आहेत, मी काढलेल्या आहेत. आता आपल्याला भोपळ्याच्या बिया टाकायच्या आहेत. भोपळ्याच्या भोपळ्याचं जर सेवन केलं ना तर वजन कमी होण्यास मदत होते. तसेच भोपळ्याच्या बियांनी सुद्धा आपल्या शरीरावर चांगले परिणाम होतात. यासाठी या भोपळ्याच्या बिया मी इथं वापरलेल्या आहेत. ह्या बिया पण थोडासा चिवटपणा कमी येण्यासाठी, थंडीच्या दिवसात कसं असते कोणता पण पदार्थ थोडासा चिवट होतो, कारण थंड वातावरण असते ना, त्यासाठी काही करताना थोडंसं आपण भाजून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता शेंगदाणे, मखाना, काजू, बदाम जे आपण काही इन्ग्रेडियंट्स घेतलेले आहेत का नाही, ह्या बिया दोन प्रकारच्या त्या व्यवस्थित अशा आपण कढईमध्ये भाजून घेतलेल्या आहेत. आणि ह्या बिया आता थंड झाल्या की आपल्याला काय करायचं आहे, या मिक्सरमध्ये टाकायच्या आहेत. आणि इथं नाचणीचं पीठ पण तोपर्यंत थंड झालं आहे. नंतर मी इथं वेलदोडे जे आहे ना ते बारीक करून घेतलेले आहेत आणि मनुके थोडे डेकोरेशनसाठी वापरणार आहेत वापरणार आहेत. त्यानंतर खजुरीतल्या बिया काढायच्या आहेत आणि एक वाटी खजूर आपल्याला तयार करायची आहे बिया काढून, कारण खजुरीमुळे सुद्धा काय होतं, स्त्रियांच्या बऱ्यापैकी समस्यावरील आवार, आ, समस्यांवर आराम भेटतो. त्याच्यामध्ये खूप एनर्जी असते, रोगप्रतिकारक शक्ती वाढते. आता हे बघा, हे सर्व आपलं एकत्र मिक्सरमधून काढायचं आहे. आपली खजूर पण व्यवस्थित झालेली आहे. आता हे थंड झालेलं आहे ड्रायफ्रूट, हे मिक्सरमधून आपण काढणार आहोत. त्याच्यामध्ये वेलची पूड पण आपल्याला टाकायची आहे. नंतर हे मिक्सरमधून मी फिरवलेलं आहे, त्यामध्ये आपल्याला नंतर खजूर टाकायचे आहे, गूळ टाकायचा आहे. फिरवत असताना जास्त फास्ट फिरवायचा नाही, मिक्सर बंद करून चालू करायचा किंवा चालू बंद चालू बंद ह्या मोडमध्ये आपल्याला फिरवायचा आहे. आणि नंतर एकदम बारीक करायचं आहे. नंतर नाचणीचं पीठ आपल्याला मिक्सरमध्ये टाकायचं आहे आणि हे मिक्सरमधून आपल्याला बारीक करायचं आहे सर्व.
आता मिक्सरमधून आपण हे सर्व बारीक करणार आहोत. फास्ट कमी फास्ट कमी अशा पद्धतीने आपल्याला फिरवायचं आहे, ज्याच्यामुळे काय होतं ते व्यवस्थित बारीक होतं आणि मिक्सरचं भांडं खराब होत नाही. आता हे बारीक झालेलं तुम्ही बघू शकता, मी एका ताटामध्ये टाकलेलं आहे. हे गरम आहे ना तोपर्यंत आपल्याला ह्याचे लाडू वळायला घ्यायचे आहेत. मी तुम्हाला दोन तीन लाडू करून दाखवते आणि परत सगळं लाडू करून ठेवते, म्हणजे जास्त वेळ जाणार नाही. मी तुम्हाला दोन तीन लाडू सुरुवातीला करून दाखवते. हलक्याच्या हाताने लाडू घ्यायचा आहे, वरून आपल्याला मनुके लावायचे आहेत. तुम्हाला काजू, बदाम किंवा अजून काही ड्रायफ्रूट वगैरे जर लावायचे असतील ना ते तुम्ही लावू शकता, पण मी इथं मनुके लावणार आहे. किती छान बघा आपला लाडू बनवून तयार झालेला आहे. थंडीच्या दिवसात तुम्ही दिवसातून एक जरी लाडू खाल्ला का नाही तर तुमची रोगप्रतिकारक शक्ती वाढणार आहे. तुमच्या केसांच्या समस्या म्हणा, तुम्हाला थकवा, अशक्तपणा आलेला असेल, तुमची झोप व्यवस्थित होत नसेल तरी सुद्धा ह्या एक जर तुम्ही दिवसभरात लाडू खाल्ला तर तुम्हाला भरपूर एनर्जी फील होणार आहे. त्यामुळे दिवसातून एकदा तरी थंडीच्या दिवसात तुम्ही हा लाडू एक दिवसातून एक तरी खाणं गरजेचं आहे. स्त्रियांचा मासिक पाळी दरम्यान होणारा त्रास, थकवा, अशक्तपणा, चक्कर येणे यासारख्या सुद्धा आजारांवर हा रामबाण उपाय म्हणजे हा लाडू आहे. बघा किती छान असा लाडू मी दोन वळलेले आहेत. आता सगळे लाडू तुम्हाला डायरेक्ट करून दाखवते, कारण ह्याला वळायला खूप टाइम जातोय. हे बघा मी सगळे लाडू बनवून तयार केलेले आहेत. आता एका डिशमध्ये मी काढून दाखवते. खूप छान असे हे लाडू झालेले आहेत. तुम्ही एकदा जर हे लाडू जर बनवून ठेवले तर महिनाभर हे लाडू खराब होत नाहीत, फक्त प्रमाण जास्त ठेवा. तुम्ही बघू शकता की स्त्रियांसाठी किंवा लहानांपासून मोठ्यापर्यंत सर्वांसाठी आयुर्वेदिकदृष्ट्या सर्व इन्ग्रेडियंट्स टाकून मी हे पौष्टिक असे हेल्दी लाडू बनवलेले आहेत. नाचणीच्या पिठापासून याच्यामध्ये मी गूळ वापरलेला आहे. तुम्ही सुद्धा हे नाचणीच्या पिठापासून गूळ टाकून हे लाडू, पौष्टिक लाडू बनवा. याने केसाच्या समस्या, कंबरदुखी असेल, हाडं मजबूत करायची असतील, तुम्हाला थकवा असेल, अशक्तपणा असेल, ह्या सर्वांवर रामबाण रामबाण उपाय म्हणजे हे पौष्टिक असे नाचणीपासून बनवलेले नाचणीच्या पिठाचे हे लाडू आहेत. आरोग्याच्या दृष्टीने ह्याचे खूप अनेक सारे फायदे आपल्या शरीराला होतात. इथं मी साखर वापरलेली नाही, कारण गुळाचा वापर केल्यामुळे तुम्हाला वजन कमी होण्यास सुद्धा मदत होणार आहे. साखरे साखरेमुळे वजन वाढते, परंतु गुळाच्या सेवनाने कमी जास्त प्रमाण ठेवलं तर काही वाढत नाही. तुम्ही बघू शकता की पौष्टिक असे नाचणीचा नाचणीच्या पिठापासून आपले लाडू बनवून तयार झालेले आहेत. तुम्ही सुद्धा हे बनवा. आमचा व्हिडिओ आवडल्यास आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.